नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर नुसता नुसता अगर तुम्हाला गहू पिठापासून तीच चपाती या पुरी खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला गहू पिठापासून बनवलेली फारच रुचकर अशी चटपटीत नाश्त्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे, जी फारच कमी तेलामध्ये बनणारी आहे. मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये 2 कप गव्हाचे पीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग आपल्याला यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तर मी इथे थंड तेलाचा वापर केलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला या पिठामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे आणि हे पीठ असे घटसर मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे पीठ 5 मिनिटापर्यंत असे ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या पिठाचे गोळे बनवायचे आहेत आणि या गोळ्यांना पीठ लावून आता आपल्याला या गोळ्यांची पुरी लाटून घ्यायची आहे. तर या साईजमध्ये हे गोळे बनवायचे आहेत आणि या गोळ्यांच्या आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही हे गोळे यापेक्षा मोठे पण घेऊ शकता. तर मी ते ही पुरी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला या पुरीचा रोल बनवायचा आहे. तर त्यासाठी मी इथे एक पेन्सिल घेतलेली आहे. तर तुम्ही या जागी पेनाचा पण वापर करू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने ही जी पुरी आहे ती आपल्याला गोल पद्धतीने फोल्ड करायची आहे. मग शेवटी आपल्याला याला पाणी लावायचं आहे, कारण ही जी पुरी आहे ती व्यवस्थित चिटकेल. आणि पूर्ण ही पुरी आता आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित चिटकून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळे गहू पिठाचे रोल बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे हे रोल बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे रोल पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी गॅसवर एक भांडे ठेवले आहे आणि यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलेले आहे. तर आता आपल्याला हे जे पाणी आहे ते व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. तर आता इथे हे पाणी उकळलेले आहे. त्यानंतरला आता आपल्याला हे जे सगळे रोल्स आहेत ते या पाण्यात घालायचे आहेत. तर तुम्ही हे जे रोल आहेत ते स्टीम पण करू शकता. तर आता 2 मिनिटापर्यंत आपल्याला हे पाणी जे आहे ते व्यवस्थित उकळू द्यायचं आहे आणि हे जे रोल्स आहेत त्यांना व्यवस्थित आपल्याला या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, व्यवस्थित बॉईल करून घ्यायचं आहे.
तर आता इथे 2-3 मिनिट झालेले आहेत आणि हे जे रोल्स आहेत ते व्यवस्थित शिजले आहेत, व्यवस्थित बॉईल झाले आहेत. त्यानंतर आता आपल्याला यांना एका प्लेटमध्ये काढायचं आहे आणि पूर्णपणे थंड करायचं आहे. मग थंड झाल्यानंतर आता आपल्याला यांना कट करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे एक चाकू घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे जे सगळे रोल्स आहेत ते गोल आकारमध्ये अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे रोल्स गोल पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडी ठेवायची आहे आणि यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. मग हे दोन्ही तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. मग कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 10-12 करबीची पाने घालायची आहेत आणि ही पण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि हा पण व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर आता इथे हे सगळे साहित्य व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. त्यानंतर मी इथे पाव कप लांब साईजमध्ये कट केलेली ढबू मिरची घेतलेली आहे, तर ती आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेला कोबीज घालायचा आहे. तर तुम्ही याच्यामध्ये दुसऱ्या पण भाज्या घालू शकता. तर आता आपल्याला ह्या भाज्या पण व्यवस्थित तेलामध्ये 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायच्या आहेत. तर आता इथे हे सगळे साहित्य व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. त्यानंतर ही रेसिपी चटपटीत बनवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे टोमॅटो सॉस घालायचा आहे आणि परत हे सगळे साहित्य आता व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे सगळे साहित्य व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये हे जे कट केलेले पीसेस आहेत ते सगळे घालायचे आहेत आणि परत हे सगळे साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तर मी ते या रेसिपीमध्ये मिठाचा वापर नाही केलेला आहे, कारण सॉसमध्ये मीठ असते. तर तुम्ही हवे असल्यास याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालू शकता. तर आता इथे हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स झालेले आहे आणि आता हा चटपटीत असा देसी गहू पिठाचा पास्ता बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने हा चटपटीत गहू पिठाचा पास्ता बनवून मुलांना शाळेला जातेवेळी त्यांना डब्यामध्ये देऊ शकता, तर ते आवडीन खातील. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.